Pune पोलिसांनी गौतमी पाटीलला नोटीस पाठवली आहे. गौतमीला अटक करा अशी मागणी रिक्षा चालकाच्या कुटुंबियांनी केली आहे. यावेळी पुण्यामध्ये आंदोलनही करण्यात आलंय. मंगळवारी पहाटे पुण्यातील wadgaon budruk परिसरामध्ये एका भरधाव वाहनाने एका रिक्षाला धडक दिली आहे आणि या अपघातात रिक्षा चालक गंभीर जखमी झालाय.
रात्रीच्या वेळी बसण्याचं कारण इतकंच आहे की मरगळे म्हणून एक व्यक्ती आहे, त्यांचा 30 तारखेला ॲक्सिडेंट झाला, तेही नवले ब्रिजच्या जवळ.
अपघातात कार चालकही फरार झालेला होता, मात्र सीसीटीव्हीच्या आधारे चालकाला अटक करण्यात आली आहे.
आणि ज्या गाडीमुळे ॲक्सिडेंट झाला ती गाडी होती गौतमी पाटील या नृत्यांगणीची. आणि त्या सगळ्या प्रकरणामध्ये ती सुद्धा तेवढीच दोषी असताना सुद्धा अजून देखील म्हणजे आता 30 तारखेला तिला नोटीस पाठवली आहे असं सिंहगड पोलीस स्टेशनकडनं आम्हाला सांगण्यात येत आहे.
तर आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतो गौतमीच्या विरोधात आता या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. पुण्यातली ही दृश्य आपण पाहू शकतो.
मात्र आज जवळजवळ 3 तारीख आलेली आहे, 3 तारीख पण संपलीच म्हणायची. असं असताना देखील सुद्धा गौतमी पाटीलला पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलेलं नाहीये. ती वेगवेगळ्या ठिकाणी तिचे शो करते आहे, नाचतीये.
प्रशासनाला आम्ही विचारतोय, तुम्ही गाडीच्या मालकिनीला का आणत नाहीये? तर ते आम्हाला वारंवार हेच उत्तर देत आहेत की आम्ही त्यांना नोटीस दिली आहे, दोनदा नोटीस दिलेली आहे, नोटीस देऊनही ती येत नाहीये. म्हणजे प्रशासन एवढं कमकुवत आहे का? मॅडमवर ते दबाव टाकू शकत नाहीये का? आमचा माणूस आज सामान्य माणूस आहे म्हणून त्यांना तो दबाव टाकायचा नाहीये. आज त्या मॅडमचे शो होत आहेत कंटिन्युअली. म्हणजे आमचा माणूस जो आज मरणाशी झुंज देतोय त्याच्या जीवाची काहीच व्हॅल्यू नाहीये.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.